मंडळी नमस्कार. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे मोठ्या प्रमाणात व्हायला लागले. अजूनही काही ठिकाणी उमेदवारी निश्चित झालेली नाही, पण ज्या ज्या ठिकाणी उमेदवारी निश्चित झाल्या त्या ठिकाणी प्रचार यंत्रणा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वेगाने पळायला लागल्या. ग्रामीण भागामध्ये प्रचाराचा धुरळा उठलाय. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार संपादक राजा माने साहेब आहेत. डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. राजा माने साहेबांचा अनुभव प्रदीर्घ मंडळी त्या ठिकाणी आहे. सोलापूर असेल, माढा असेल किंवा संपूर्ण सोलापूर जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पत्रकारिता काय असते, प्रिंट मीडिया काय असतं, हे ज्यांच्यामुळे अनेकांना धडे मिळाले ते असे राजा माने साहेब. मोठा अनुभव आहे. अनेक पुस्तकं राजकारणावर यांनी लिहिली आहे. भली भली राजकारणी मंडळी एखादा सल्ला घ्यायचा असेल, काही तडजोड करायची असेल, राजकारणामधल्या काही खेळ्या खेळायच्या असतील, पडद्यामागच्या असतील, पडद्यासमोरच्या असतील, हे बारीक बारीक सल्ले राजा माने साहेबांकडून ती मंडळी घेतात आणि राजा माने साहेबांनी दिलेला सल्ला हा करेक्ट कार्यक्रम मंडळी करून जातो. त्यामुळे ज्येष्ठ पत्रकार संपादक राजा माने आजही तरुणांना लाजवेल असं काम त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करताय. मुंबईमध्ये राजा माने साहेब एका चांगल्या मोठ्या पेपरचं संपादक म्हणून त्या ठिकाणी काम करताय. वास्तविक पाहायला गेलं उतार वयामध्ये मनुष्य रिटायरमेंट नंतर सुखी जीवन जगत असतो, पण राजा माने साहेबांच्या नावामध्ये जे राजापण लपलंय ते राजापण यांना काही घरामध्ये शांत बसू देत नाही. आजही त्या ठिकाणी 24 तासामधले अनेक तास त्या ठिकाणी पळून तरुणांना लाजवेल या स्पीडने पळून ते काम करताय आणि अनेक भावी तरुण पत्रकारांना योग्य मार्गदर्शन देण्याचं काम करताय. सोलापूर जिल्ह्यामध्ये संपादक म्हणून अनेक दिवस साहेबांनी त्या ठिकाणी काम केले. सोलापूर मतदारसंघामध्ये इंडिया काँग्रेस आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आणि भारतीय जनता पक्ष व महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्यामध्ये थेट लढत आहे. दुरंगी सामना आहे. वंचितने उमेदवार दिलाय, पण वंचितचा उमेदवार फारसा प्रभावी आहे का नाही, वंचितचा काय फॅक्टर या सोलापूर मतदारसंघामध्ये पडेल. सोलापूर मतदारसंघामध्ये काही गावं पंढरपूरचीही त्या ठिकाणी समाविष्ट आहेत, त्याही गावांचा अनुभव माने साहेबांना त्या ठिकाणी आहे. एकूण सोलापूर मतदारसंघामध्ये ह्या वेळेची लोकसभा निवडणूक कशी असेल ही माहिती आपण राजा माने साहेबांकडून घेत आहोत. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये 2 वेळा भाजपचे खासदार त्या ठिकाणी होते. सुशील कुमार शिंदे साहेबही त्या ठिकाणी खासदार झाले, तेही राजा माने साहेबांचे जवळचे मित्र त्या ठिकाणी आहेत. त्या सोलापूर मतदारसंघामध्ये नेमकं काय परिस्थिती आहे, राजकीय वातावरण कसं आहे, कोणाचं पारडं जड होईल, कोण बाजी मारेल, कोण दिल्लीमध्ये खासदार म्हणून त्या ठिकाणी जाईल, ही थोडक्यात विश्लेषणात्मक माहिती आपण ज्येष्ठ संपादक राजा माने साहेब यांच्याकडनं जाणून घेत आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, सोलापूरचा आपल्याला फार
मुळात प्रवीण, आपल्याला मी विनंती करेन की बाबा साहेब म्हणण्याची गरज नाही. राजा माने पत्रकार राजा माने हे भरपूर झालं आणि पत्रकाराला उतार वय नसतं, त्यामुळं जसं पत्रकार वयाने मोठा होत जातो तसा तो खरं अधिक कार्यक्षम बनतो असं माझं मत आहे.
ते आपलं मोठेपण. हो, हां,
थोडं विषयांतर पण तरीही मी एक पत्रकार मित्र म्हणून मी आपल्याला
येस, तुमच्या या वाक्यातनं आम्हा तरुणांना प्रोत्साहन मिळालं चांगलं.
सांगितलं. तर सोलापूर लोकसभा मतदारसंघात या लोकसभा मतदारसंघाची परंपरा तसं म्हणजे गंगाधर पंत कुचन असतील, सादुल असतील, म्हणजे खरं तर सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा खुला मतदारसंघ होता आणि त्या खुल्या मतदारसंघातून काँग्रेसचे तसं राखीवच्या कोट्यावर अधिकार असणारे सुशील कुमार शिंदे हे खुल्या लोकसभा मतदारसंघातून विजयी व्हायचे आणि विक्रमी मतांनी.
बरोबर. हो हो.
परंतु गेल्या 10 वर्षात तो मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर त्या आरक्षणाच्या अखत्यारीत किंवा त्याचा फायदा घेत आपली उमेदवारी पुढं आणणाऱ्या सुशीलकुमार शिंदेंना दोन वेळा, सलग दोन वेळा सोलापूर लोकसभा मतदारसंघात नामुष्कीचा पराभव स्वीकारावा लागला.
हां.
तर मी हा संदर्भ एवढ्यासाठी दिला आणि वैशिष्ट्य असं होतं की दोन्ही वेळी या दोन्ही निवडणुकीत आपल्याला आठवत असेल किंवा एकदा आपले ॲडव्होकेट पहिल्या निवडणुकीत तसं बाहेरून आलेले जरी सोलापूरकर असले तरी जे मुंबईत वकील म्हणून त्यांचा वकिली क्षेत्रात, कायदा क्षेत्रात अभ्यास आणि काम व्यवसाय चालू होता असे वकील बनसोडे विजयी झाले.
हो. बनसोडे, बरोबर. हो हो
त्यांना जिल्हा नावानं ओळखत असेल, परंतु कामानं, कार्यकर्त्याचं नेटवर्क, मतदारसंघातलं नेटवर्क या बाबतीत त्यांचं तसं काही नव्हतं.
हो.
त्याच पद्धतीनं मागच्या निवडणुकीत देखील कुठलीही पार्श्वभूमी नसताना महाराज विजयी झाले.
महाराज विजयी झाले, बरोबर.
काय तर या दोन संदर्भाचा विचार करू जाता 2024च्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला उमेदवार मिळतो की नाही अशा प्रकारचं वातावरण आणि प्रणिती शिंदे की सुशील कुमार शिंदे याची चर्चा गेल्या अनेक महिन्यापासून आपल्या कानावर येत होती.
हो. हो. बरोबर. होते.
त्यामुळं मागच्या दोन निवडणुका आणि ही निवडणूक यात मूलभूत फरक हा आहे की मागच्या दोन निवडणुकांमध्ये काँग्रेसचे उमेदवार म्हणून शिंदे साहेब किंवा प्रणिती यांच्या नावाची चर्चा जरी झाली असली किंवा झाली असती तरी त्या काळात भारतीय जनता पक्षाची चर्चा निवडणुकीपूर्वी असायची आणि त्यामुळं त्यांना त्या मोदी लाट जी 2014ला सुरू झाली तिचा अंमल 2019 पर्यंत आपल्याला अनुभव घ्यावा लागला.
हो हो राईट, बरोबर
आणि सोलापूर जिल्ह्यानं तर तो तीव्रतेनं की देशाच्या गृहमंत्र्याचा पराभव अगदी मोठ्या मताधिक्यानं होतो याचा अनुभव आपल्या सोलापूर जिल्ह्यानं घेतला. त्या पार्श्वभूमीवर 2024च्या निवडणुकीत नक्की काय होणार याविषयी जशी पत्रकारांना उत्सुकता आहे तशीच महाराष्ट्रातील जनतेला, सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेला देखील आहे. व्यक्तिगत माझं मत असं आहे की आज मोदी लाट आहे की नाही याचा अंदाज जसं मागच्या वेळी कुठंही गेलं निवडणुकीपूर्वी की चर्चा असायची, अरे यावेळेस हे मोदीचं काहीतरी दिसतंय बाबा.
बरोबर बरोबर
यावेळी मात्र मोदींची लाट अशी जाणवत नाहीये म्हणजे पत्रकार म्हणून, परंतु देशात जे वातावरण आहे की ही निवडणूक तसं बघितलं तर राष्ट्रीय प्रश्नांवर, राष्ट्राच्या धोरणांवर
बरोबर. फारशी जाणवत. हां हां हां
काय नक्की देश करू इच्छितो याविषयीची आहे. आणि देशाच्या पातळीवर लोकांपुढं मोदींशिवाय दुसरा पर्याय दिसत नाही की बाबा मोदी नको तर दुसरं कोण, या प्रश्नाचं उत्तर हे सर्वसामान्य माणसाला सापडत नाही, हे वास्तव आहे.
बरोबर. दुसरं कोण, बरोबर
म्हणजे याचा अर्थ राहुल गांधींसारखा नेता सक्षम आहे की नाही याच्यावर चर्चा होऊ शकते किंवा जे अनेक पर्याय, परंतु सामान्य माणूस जो आहे की जो टपरीवर घरात गप्पा मारताना सहज बोलून जातो की मोदींना पर्याय नाही.
बरोबर.
तर याचं मुख्य कारण काय की या देशामध्ये जे काही घडतच नव्हतं ते घडल्याचा गेल्या 10 वर्षात आपल्या देशानं अनुभव घेतलेला की काश्मीरच्या प्रश्नावरचा असेल, 370 कलम असेल किंवा राम मंदिर असेल, आपण म्हणजे आपली आयडिओलॉजी किंवा आपलं तात्विक बैठक कुठली यापेक्षाही सर्वसामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करूया.
बरोबर बरोबर. हो, 370 कलम असेल. बरोबर.
किंवा देशात दिसणारे रस्ते, देशात जे इन्फ्रास्ट्रक्चर जे मोठ्या गतीनं आपल्याला गावोगावी होणारे झालेले चांगले रस्ते वगैरे याचा अनुभव घेत असताना एक मेसेज असाही जातो की बाबा हे घडलंय ना, हे घडलंय ना, हे दिसतंय ना, आणि हे यापूर्वीच्या सरकारला किंवा थेट बोलायचं काँग्रेस का करू शकली नाही, हा देखील सर्वसामान्य माणसाच्या मनात सहज येऊन जाणारा प्रश्न आहे.
बरोबर. बरोबर. दिसतंय आपल्याला. बरोबर.
परंतु या निवडणुकीत या प्रश्नाचा विशेषतः सोलापूर जिल्ह्यातल्या सोलापूर आणि लोकसभा माढा मतदारसंघावर कसा परिणाम होणार, यात आपण याला दोन अँगलनं विचार करू शकतो.
हां.
एक की राष्ट्रीय पातळीवर वातावरण जे आहे त्याचा सोलापूर जिल्ह्यावर काय परिणाम होणार, जातीय समीकरण जी आहेत आपल्या जिल्ह्यातली त्याचा काय परिणाम होणार, आणि तिसरा राजकीय जी समीकरण आहेत की आपल्या जिल्ह्यातली गटबाजी की वर्षानुवर्ष आपण पाहत आलो की म्हणजे अनेक पिढ्यांनी हे अनुभवलं की बाबा मोहिते पाटील गट त्यांच्या विरोधातली उर्वरित जी काय मंडळी, नामदेवराव जगताप गट, म्हणजे सत्तरीच्या काळात जर आपण गेलो किंवा शरद पवार गट, अशी ही जी गटबाजीची जी गणितं वर्षानुवर्षे मांडली जातात आणि ती गेल्या 10 वर्षात की ज्यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणाची सूत्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आली आणि त्यांनी महाराष्ट्राच्या राजकीय गटबाजीचं चित्रच पालटून टाकलं.
बरोबर, बरोबर. बरोबर. हो. उर्वरित गट. बरोबर. हां.
म्हणजे चित्र पालटून टाकलं म्हणजे कसं की उदाहरणार्थ मोहिते पाटील घराणं भारतीय जनता पक्षात जाऊन बसलं, अशी जिल्ह्या जिल्ह्यातली घराणी ही भारतीय जनता मातब्बर राजकीय घराणी भारतीय जनता पक्षात गेली, विखे पाटील घराणं असेल, तर हे जे सगळे मुद्दे आहेत त्या त्या जिल्ह्याच्या राजकारणावर त्याचा काय परिणाम या निवडणुकीत होणार हे स्वतंत्रपणे पाहता येईल.
पक्षात आलं. हो, हो. मोठी मातब्बर घराणी. हो, हो.
परंतु आपल्या जिल्ह्यात इतकी गटबाजी आपल्या विस्कळीत झालेली आहे की कोण कुठल्या गटाचा या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक तालुक्यात एक त्याविषयीचा संभ्रम निर्माण झालेला आहे की हा कुठल्या गटाचा, आपल्या तालुक्यातला हा नेता, तो कुठल्या गटाचा, त्याचा नक्की पक्ष कोणता, असे मूलभूत प्रश्न आपल्या जिल्ह्यात निर्माण झाल्याचं आपण अगदी कालपर्यंत किंवा आपले माजी आमदार दिलीप माने ते
हो, हो. बरोबर. हां. पक्ष कोणता आहे? बरोबर. हो. शिवसेनेमध्ये होते, काँग्रेसकडे आले पुन्हा.
कालपर्यंत आपल्याला माहीत नव्हतं किंवा नक्की काय आहे, तर ते आता इकडं काँग्रेसकडे आले.
बरोबर. हां. पुन्हा काँग्रेसकडे आले. हो.
तर ही जी सगळी गणित आहे याचा नक्की काय परिणाम होणार, या परिणामाला मतदार दाद देणार का आणि त्या पुढचा मुद्दा दोन्ही उमेदवार आणि त्या उमेदवारांची कार्यक्षमता, या मुद्द्यापेक्षाही महत्वाचा मुद्दा म्हणजे की या दोन्ही मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघ जे आहेत ते कोणाच्या ताब्यात आहेत. तर ते जर गणित मांडलं तर आज उमेदवार जरी प्रणितीताई, त्यांची आक्रमकता, त्यांची कार्यक्षमता, त्यांच्या सोबत असलेलं सुशील कुमार शिंदे सारखं सामर्थ्यवान नाव,
नेतृत्व,
नाव त्यांच्या नावातच सामर्थ्य आहे, नावातच जरी दोन निवडणुका हरले तरी सुशील कुमारजींचं मोठेपण कमी होत नाही.
बरोबर, नावातच सामर्थ्य, बरोबर. बरोबर.
ते या सामर्थ्याचा त्यांना किती उपयोग होणार हा, आणि त्या सामर्थ्याला विधानसभा मतदारसंघ वार प्रतिसाद कसा मिळणार, किंवा उदाहरणार्थ सांगायचं तर किंवा अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता, ते सचिन दादा कल्याण शेट्टी तिथं आमदार आहेत, पंढरपूर
हो हो, बरोबर. कल्याण शेट्टी, समाधान आवताडे,
समाधान आवताडे आहेत, किंवा तिकडं दक्षिणमध्ये सुभाष देशमुख आहेत. तर हे आमदारांची संख्या, आमदारांचं गणित जर आपण बघितलं तर असं वाटायला लागतं की बाबा या आमदारांची शक्ती जर मतपेटीत उतरली तर प्रणिती शिंदेंना ही निवडणूक जड जाऊ शकते.
आता यंदा तर वंचितचा उमेदवार मागच्या वेळेस प्रकाशजी आंबेडकर होते, मग भरपूर मतं खाल्ले, पण यंदा वंचित उमेदवार फार असा तेवढा स्ट्रॉंग वाटत नाही. मग काय वाटतं आपल्याला, वंचित फॅक्टरचा काय परिणाम होईल?
नाही, म्हणूनच मी नाही यावेळी वंचित फॅक्टर चालणार नाही असं गृहीत धरूनच आपण बोलतोय की यापूर्वीचे दोन शिंदे साहेबांचे दोन्ही पराभव याला मुख्य कारण काय होतं, वंचित आघाडीचा उमेदवार.
हां, हो हो हो, बरोबर. उमेदवार.
पण या निवडणुकीमध्ये वंचित फॅक्टर चालणार नाही किंवा त्याचा प्रभाव कमी राहील असं गृहीत धरूनच आपण चर्चा करतोय.
हं, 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 हं,
त्यामुळं आपल्याला आता पत्रकार म्हणून गणित मांडताना काय करावं लागेल किंवा 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्या विधानसभा मतदारसंघातले जे आमदार आहेत त्यांची शक्ती आणि त्यांना मिळणारा लोकाश्रय तो लोकसभा निवडणुकीत उभारलेल्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहणार आहे का?
हो. हं, हं, हां. पत्रकार म्हणून ज्यावेळेस आपण कॅम्पेनिंग करताना आम्ही फिरतोय, बऱ्याच ठिकाणी असा अनुभव येतो की भाजपचे प्रतिनिधी किंवा उमेदवार प्रचार करताना मागचे दोन खासदार दिसलेच नाही, आलेच नाही असं म्हणलं जातंय. मग या उमेदवारांना मोदी साहेबांच्या नावावर मतं मागावं लागत आहे.
नाही, आता एकूण देश पातळीवरच भारतीय जनता पक्षांनी जी भूमिका घेतलेली आहे या निवडणुकीत. मोदी की गॅरंटी, जसं एका जमान्यात इंडिया शायनिंग ही टॅगलाईन घेऊन, की जी टॅगलाईन स्वर्गीय प्रमोद महाजन यांनी हे केली होती, ती टॅगलाईन घेऊन त्यांनी निवडणुकीला सामोरे गेले होते.
हो हो माझं बरोबर.
या निवडणुकीत मोदी की गॅरंटी, मोदींची गॅरंटी,
आणि 400 पार, अब की बार 400 पार.
तर ती घोषणा झाली. परंतु यावेळी त्यांचा ज्याला आपण कॉर्पोरेट भाषेत USP, unique selling point म्हणू, तो मोदी की गॅरंटी हा त्यांनी ठरवलेला आहे आणि त्याच मुद्द्यावर ते सोलापूर जिल्ह्यात माढा लोकसभा मतदारसंघात आणि राज्यात तोच मुद्दा घेऊन पुढे चाललेले आपण पाहतोय.
आपल्याला प्रदीर्घ अनुभव आहे, 10 वर्षात सोलापूरचा विकास कसा झालाय? बऱ्यापैकी झालाय का चांगला झालाय?
मुळात मी सोलापूर जिल्ह्याकडं वेगळ्या अँगलनं पाहतो, मी सकारात्मक दृष्टिकोनातून पाहतो. ते कसं की हा जिल्हा हा विशेषतः पंढरपूर, महाराष्ट्रात पंढरपूरकडं महाराष्ट्राचा कॅलिफोर्निया या अँगलनं पाहिलं जातं.
बरोबर. दक्षिण
याविषयीची चर्चा ते आध्यात्मिक आघाडीवर दक्षिण काशी आणि ते तर महती युगे न युगे चालत आलेली, परंतु आजच्या घडीला विकासात्मक मुद्द्यावर जर बोलायचं झालं तर की कृषी क्षेत्रात डाळिंब असेल, ऊस असेल, सीताफळ असेल, द्राक्ष असेल, देशालाच नव्हे तर जगाला ब्रँड देणारं काम कृषी क्षेत्रात आपल्या जिल्ह्याने केलेलं आहे.
काशी. हो हो.
आणि पंढरपूर जे काही उजनीच्या माध्यमातून जे इरिगेशन क्षेत्र वाढत गेलं आणि त्याच्यामुळं कॅलिफोर्निया झाला की नाही याच्यावर चर्चा होऊ शकते, परंतु महाराष्ट्राचा कॅलिफोर्निया असं संबोधन तरी पंढरपूरला मिळालं ना. त्याचबरोबर आपला जिल्हा हा देशातल्या सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा आहे.
बरोबर बरोबर. हां,
आपला जिल्हा हा उजनीसारखं महाकाय धरण की जे महाकाय धरण उजनी आहे ते महाराष्ट्राचं भूषण आहे, असं धरण असलेला जिल्हा आहे.
धरण असलेलं जे
आपला जिल्हा हा देशाला गणवेश, मग शालेय गणवेश असतील किंवा जगातल्या अनेक कॉर्पोरेट कंपनीज असो किंवा भारतीय संघ असो, क्रिकेटचा वर्ल्ड कपमधला संघ असेल त्याला देखील युनिफॉर्म पुरवणारा हा जिल्हा.
कामगार, बरोबर, किंवा कामगारांचे. हो हो.
या सकारात्मक बाबीला राजकारणाची जोड कशा पद्धतीनं द्यायची आणि दिली पाहिजे याच्यावरच मी सोलापूर जिल्ह्यात पत्रकारिता केलेली आहे. त्यामुळं मी कुणी काय केलं यापेक्षा हे बरं, जर कुणी काहीच केलं नसतं तर मी जे मुद्दे सांगितले ते घडले असते का?
नसते झाले.
किंवा रेल्वेचं नेटवर्क, देशात सर्वाधिक मोठं नेटवर्क देशाला जोडणारं, सर्वाधिक ट्रेन्स वगैरे हे सोलापूर आपल्या याचा उल्लेख होतो. किंवा रस्त्यांची कनेक्टिव्हिटी सोलापूर जिल्ह्याचा उल्लेख होतो. तर कसं असतं राजकारणात गाव पातळीवर, तालुका पातळीवर वेगवेगळे प्रश्न असतात. त्या प्रश्नाला राजकीय दृष्टिकोनातून पत्रकारिता करत असताना कशा पद्धतीनं आपण हाताळायचं तो त्या त्या भागातल्या पत्रकारांचा, त्या त्या जिल्ह्यातल्या संपादकांचा विषय असतो आणि ते जसं वळण देतात त्या पद्धतीनं तो विकास होत असतो. आणि त्याच अँगलनं मी या लोकसभा निवडणुकीकडे देखील त्यात असलेल्या उमेदवारांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
शेवटचा एक प्रश्न, विचारांची लढाई आपल्या काळामध्ये विचारांनी व्हायची, पण आता एकमेकाचे पार गुद्दे काढण्याची भाषा होती. मध्यंतरी लेटर बॉम्ब पण झालं, प्रणिती शिंदेंनी एक लेटर काढलं, राम सातपुतेंनी उत्तर दिलं, म्हणजे वैयक्तिक टीका टिप्पणी जास्त व्हायला लागली. आपण जो पत्रकारितेचा काळ होता आपला, अजूनही आपण पत्रकारिता करतात, त्या काळामध्ये विचारांची लढाई विचाराने व्हायची, एकमेकावर असे आरोप प्रत्यारोप व्हायच नव्हते. पण आता हा ट्रेंड वेगळा राजकारणामध्ये बदलला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हा ट्रेंड कुणी बदललाय? आपणच बदललाय. याला जसं राजकारणी कारणीभूत आहेत तसं पत्रकार आणि समाज सुद्धा कारणीभूत आहेत. पत्रकार म्हणजे त्यात मी आलो. ते का कारणीभूत आहोत की एखाद्यानं चुकीचं जरी बोललं तरी ते समाजाला आवडतं हे मला वाटलं की मी लगेच ते प्रसारित करतो आणि ते आपण प्रसारित केलं की ते चुकीचं असलं तरी समाजाच्या काही भागाला ते खरं तर आवडलेलं असतं, पण ते त्याच्यावर चर्चा होते आणि आपल्याला वाटतं की ते हिट झालं. आणि यातूनच जी स्पर्धा की ब्रेकिंग न्यूज असेल किंवा सबसे पहले हम याची स्पर्धा असेल, त्यातून हे घडत आलेलं आहे. ही संस्कृती बनत चाललेली आहे तो. आणि अशा नकारात्मक संस्कृतीला बदलण्यासाठी चळवळी उभ्या करून त्या बदलत नसतात, ते आपोआपच समाजच त्या उखडून टाकत असतो. आणि एकदा समाजाला वीट आला की ते आपण जे चुकीचं दाखवू ते बघतच नाहीत. अरे हे आहे का, कुणाचं आहे हे, राजा माने, अरे बघू नका, हे सांगायची गरज नसते, हे होतं आणि ते पुढच्या काळात तुम्ही अनुभवाल. परंतु तुमचा जो प्रश्न होता की हे जे एकमेकावर चिखलफेक वगैरे, तर वैयक्तिक आरोप तर हा उथळपणाच आहे आणि हा उथळपणा किमान लोकसभा निवडणुकीच्या सारख्या सर्वोच्च सभागृहात जाण्यासाठी लोकांपुढं मतं मागणाऱ्या उमेदवारांकडून अभिप्रेत नाही, हे आपण सर्वजण बजावून सांगू सर्वांना.
हो, वैयक्तिक आरोप जास्त होत.
त्यातूनही जर नाही सुधारले कोण तर आपण जाहीर टीका करू पत्रकार सगळे मिळून की बाबा तुम्ही तुमची भाषा ही समाजाच्या पचनी पडेल आणि तारतम्य ठेवून बोला, असं आपण सर्व पत्रकार मिळून महाराष्ट्रातल्या आपल्या जिल्ह्यातल्या उमेदवारांना सांगू. तसा प्रयत्न आपण करत राहूया.
तर मंडळी, आपण पाहिलं ज्येष्ठ संपादक राजा माने सर यांनी या ठिकाणी सोलापूर लोकसभा निवडणुकीबद्दल थोडं विश्लेषणात्मक त्या ठिकाणी मुद्दे मांडले. जी भाषा सध्या उमेदवारांची ढासळत चालली, ही भाषा ढासळू नये ही एक छोटीशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. जर ही अपेक्षा व्यक्त करण्यामागचा त्यांचा उद्देश हा की समाज मन याकडे बघतंय, समाज मनाला हे अपेक्षित नाही. जर उमेदवार थांबले नाही तर माने सरांनी सांगितलं, पत्रकार म्हणून आपण पत्रकारांनी भूमिका मांडूया. जो कोण उमेदवार वैयक्तिक टीका टिप्पणी करत असेल, वेगळं राजकारण एकमेकावर आरोप करून करत असेल, त्यांना थांबवण्याचं काम ज्यांच्या हातामध्ये लेखणी आहे त्या धारदार लेखणीवाल्यांनी करावं, अशी अपेक्षाही पत्रकारांकडून माने सरांनी त्या ठिकाणी व्यक्त केली.